विशेष गरजा असणारी बालके. स्वमग्नता. कधीकधी मुलांच्या वाढीच्या काळात मेंदूच्या विकासामध्ये काही अडथळा किंवा बिघाड होतो आणि त्यामुळे मानसिक समस्या निर्माण होतात. त्याला ऑटिझम म्हणतात. हा रोग किंवा आजार नाही, हा एक विकार आहे, म्हणून यावर नेमका असा उपचार नाही. मूल 2 ते 3 वर्षांचं असतानाच ऑटिझमची लक्षणं दिसून येतात. स्वमग्नता किंवा ऑटिझम असणारी मुले सुरुवातीला सामान्य मुलांसारखीच दिसतात, नंतर त्यांच्यात बऱ्यापैकी बदल दिसून येतो. आपल्या अंगणवाडी सर्वांसाठी काम करणारे एक सक्षम असे केंद्र आहे. त्यासाठी काही गोष्टींची माहिती असणे अति आवश्यक आहे. एखादे मूल काही ठराविक लक्षणे दाखवत असेल तर त्याच्याबरोबर वागण्या बोलण्याबाबतचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्याला लक्षणे माहिती असणे गरजेचे आहे. ऑटिझमची ठळक लक्षणे काय आहेत ते बघूया. डोळ्याला डोळा न भिडवणे, प्रतिसाद न देणे किंवा उशिरा प्रतिसाद देणे, वारंवार एकच कृती करणे, हात हलवून उत्तेजना प्रकट करणे, भाषा, चेहऱ्यावरचे हावभाव, शरीराच्या हालचाली सुसंगत नसणे, खेळणी एका विशिष्ट पद्धतीने खेळणे. उदाहरणार्थ, खेळण्यातली गाडी चालवून न बघता त्याचे एक चाक हाताने गोल फिरवत बसणे, वातावरण, मोठा आवाज, कपडे, पदार्थ यांचा पोत आणि वास याबाबत तीव्र संवेदनशील असणे. एखादे ऑटिस्टिक मूल आपल्या अंगणवाडीत आले तर आपले वर्ग व्यवस्थापन काय आणि कसे असावे, जेणेकरून अशा मुलांना सामावून घेणे आपल्याला आणि इतर मुलांना सोपे जाईल, कसे ते बघूयात. या मुलांना विशिष्ट नियम सांगितलेले आवडतात, त्यामुळे नियम सांगून मगच एखादी कृती करावी. कृतीचे अगदी लहान लहान टप्पे करावे. उदाहरणार्थ, दार उघडणे ही कृती असेल तर दारापर्यंत जा, हँडलला हात लाव, जोर लाव, तुझ्याकडे ओढ अशा पद्धतीने सूचना अगदी कमी शब्दात द्याव्या. एक सेविका या नात्याने आपली भूमिका काय आहे ते बघूया. जागतिक आरोग्य संघटनेने अतिजोखमीची मुले ओळखण्यासाठी 10 प्रश्नांची यादी दिलेली आहे. जसे इतर बालकांच्या तुलनेत बालकाला बसण्यात, उभे राहण्यात किंवा चालण्यात काही लक्षणीय विलंब झाला आहे का? इतर बालकांच्या तुलनेत बालकाला दिवसा किंवा रात्री पाहण्यात अडचण येते आहे का? बालकाला ऐकण्यात त्रास होत आहे का?
तुम्ही बालकाशी बोलत आहात आणि त्याला बोललेलं समजत नाही असं आढळून येत आहे का? बालकाला चालण्यात किंवा हात हलवण्यात अडथळे येत आहेत का? किंवा त्याच्या हातामध्ये किंवा पायामध्ये असुलभ हालचाल जाणवते का? त्यांचे हात किंवा पायात दुर्बलता किंवा ताठरता जाणवते आहे का? बालकाला फीट येणे, शरीर ताठ होणे, शुद्ध जाणे असे दिसून येते का? बालक त्याच्या वयाच्या इतर बालकांप्रमाणे कृती शिकू शकते का? बालक बोलू शकते का? बालकाचे शब्द इतरांना समजतात का? बालक समजण्याजोगे बोलते का? 3 ते 9 वर्षातील बालकाचे बोलणे कोणत्याही प्रकारे सर्वसामान्य बालकांपेक्षा वेगळे आहे का? कुटुंबातील जवळच्या व्यक्तीव्यतिरिक्त इतरांना स्पष्टपणे समजत नाही. 2 वर्षाचे बालक किमान एका वस्तूचे नाव सांगू शकते का? उदाहरणार्थ प्राणी, खेळणे, कप, चमचा इत्यादी. बालक त्याच्या ज्याच्या इतर बालकांच्या तुलनेत निस्तेज किंवा मंद दिसते का? बालकाची कार्यक्षमता आणि विकासाची पातळी कशीही असली तरी त्याचे योग्य उपचार पद्धती देऊन संगोपन करणे अतिआवश्यक आहे. पालकांशी चर्चा. आपले बालक हे विशेष गरजा असणारे आहे आणि ते जसे आहे तसे स्वीकारले गेले पाहिजे याबाबत पालकांशी चर्चा करणे. तसेच अंगणवाडीतील इतर बालकांना या बालकांशी कसे वागावे, त्यांना कशा पद्धतीने सहाय्य करावे याबद्दल कल्पना द्यावी. पालकांना संदर्भ सेवा पुरवावी. आशा, ANM यांचा संदर्भ द्या. PHC, RBSK कडे तातडीने जाण्यास आणि योग्य ती मदत करा. सुरुवातीला पालक नकारात्मक भूमिका घेऊ शकतात, त्यामुळे पालक आणि मुलाला योग्य थेरपीसाठी अथवा पुनर्वसन समुपदेशकांचा सल्ला घेण्यासाठी जात आहेत की नाही याची खात्री करा. UDID व अपंगत्व प्रमाणपत्र अर्ज करण्यासाठी कुटुंबियांना मदत करा. त्याचे अनेक फायदे आहेत हे समजावून द्या, जसे की आरोग्य सहाय्य, मोफत किंवा कमी दरात सहाय्यक उपकरणे मिळतात, आर्थिक सहाय्य मिळू शकते. सिंगल ID सर्व स्तरावर समान म्हणजे एकच कार्ड वापरले तरी चालते. शैक्षणिक समर्थन किंवा शिष्यवृत्ती, आरक्षण यासाठी याचा उपयोग होतो. सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड अनिवार्य आहे. सर्वसमावेशन म्हणजे काय करायचे? वर्गात दाखल होण्याची संधी देणे, सहभागास प्रोत्साहन देणे, सहाय्यक वातावरण निर्मिती करणे, वर्गामध्ये सर्वसमावेशक कृती घेणे, योग्य ती शिकवण्याची पद्धत व योग्य ती साधने वापरणे, शिकण्यात किंवा अडथळे येत असतील तर शक्य असेल तर अडथळा दूर करणे.
शाबास स्वामिनी. परत हा परत. बेडूक दादा कुठे आहे ग? श्रेया, तिला बेडूक दादा बघू दाखव जरा. नाही, तू तिला दाखव बरं. बेडूक दादा दाखवायला सांग तिला. स्वामिनी ताई, आहा, शाबास स्वामिनी.
आपण पाहिलेला हा व्हिडिओ एका बालवाडीतील आहे. तुमच्या लक्षात आलेच असेल की ताई कशा पद्धतीने मुलीला कृती करायला सांगत आहे. शिवाय तिच्या मैत्रिणी पण तिला मदत करत आहेत, प्रोत्साहन देत आहेत. याशिवाय अंगणवाडीतील जास्तीत जास्त उपक्रमात या मुलांना सहभागी करून घेतल्यामुळे सामान्य मुलांना सहकार्य, संवेदना, सहानुभूती या भावना समजतात आणि विशेष गरजा असणाऱ्या मुलांचा आत्मविश्वास वाढतो. आता आपण वर्ग व्यवस्थापन कसे करावे ते बघूया. शारीरिक हालचालींना मर्यादा असणाऱ्या मुलांना कायम स्वतः मदत करणे, या वृत्तीने इतर मुलेही मदत करायला प्रेरित होतात. ज्या मुलांना साधनांची गरज आहे अशा मुलांना शासनाची साधने मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणे. पूर्ण वर्गात दिलेली सूचना या बालकाला वैयक्तिकरित्या पण द्यावी. इतर बालकांकडून होणारे चिडवणे, खिल्ली उडवणे या गोष्टींपासून त्या बालकाचे संरक्षण करावे व इतर बालकांना सुद्धा याची जाणीव करून द्यावी. एखादे सकारात्मक वर्तन घडले तर लगेच त्याची दखल घ्यावी व कौतुक पण करावे. या बालकांना उपयोगी पडेल असे शैक्षणिक साधन वापरावे. वर्गात शांत वातावरण निर्माण करून प्रश्न विचारावे. प्रश्न विचारताना त्या बालकाचे नाव घेऊनच विचारावे. जर ते बालक दुर्लक्ष करत असेल तर त्याच्याजवळ थांबावे. शारीरिक व मानसिक कृतीमध्ये समतोल साधावा. वर्गाचे नियम अथवा इतर वाक्य अथवा सूचना मोजक्या शब्दात आणि स्पष्ट सांगाव्यात. योग्य व्यवस्थापनाने सर्वसमावेशन आणणे शक्य आहे. स्वमग्न असले तरी, बौद्धिक अक्षमता असली तरी, वाचादोष असला तरी काय झाले, स्वीकार आणि प्रोत्साहन गरजेचे आहे. कसे ते बघा.
चला.
पालक व समाजाने जागृती व स्वीकृती दर्शवल्यास दिव्यांग मुलाबरोबरचे आपले सहजीवन आनंददायी होईल. धन्यवाद.